नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानचा पोर्ट कासिम हा जो प्रोजेक्ट आहे तो अडचणीत सापडलेला आहे. त्यांना त्याच्यामधून कतार सारख्या देशांनी माघार घेतलेली आहे. कतार आणि पाकिस्तान यांचं एकंदरीत आतापर्यंतचं नातं बघितलं तर ही जी माघार आहे ती अतिशय बोलकी आहे असं मला वाटतं. कासिम पॉवर प्रोजेक्ट जो होता तो पाकिस्तानसाठी महत्वाचा होता. त्यांची संपूर्ण इन्स्टॉल्ड कपॅसिटी जी आहे ती बघितली आपण तर ती 42,000 मेगावॉटची होती आणि ही कपॅसिटी दुप्पट करू शकेल असा हा प्रोजेक्ट होता. आजच्या घडीला खुद्द कराची शहरामध्ये विजेचा तुटवडा आहे, वारंवार वीज पुरवठा खंडित करावा लागतो, लोड शेडिंग करावं लागतंय आणि अशी परिस्थिती असताना लोकांचं लक्ष लागलेलं होतं हा प्रोजेक्ट कधी पूर्ण होईल म्हणून. हा प्रोजेक्ट काय लक्षात घ्या, सीपेक म्हणजे चीननी पाकिस्तानमध्ये जी गुंतवणूक केलेली आहे, एक त्यांचा बोर्ड अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणून जो होता BRI project आपण म्हणतो, त्याच्यानुसार पाकिस्तानमधून एक महत्वाचा रस्ता आणि त्याला जोडून इकॉनॉमिक कॉरिडॉर तयार होतो. म्हणजे तो जो महामार्ग चीन बांधून देईल त्याच्या आसपास उद्योगधंदे उभे राहावेत, जेणेकरून पाकिस्तानामध्ये नोकऱ्यांची एक क्षमता वाढेल नोकरी देण्याची, तसंच ओव्हरऑल ज्याला आपण विकास म्हणतो त्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू होतील. पण एकंदरीतच सीपेक प्रोजेक्टच मुळात पाण्यात बुडलेला आहे. चीनचे जे पैसे खर्च झालेले आहेत ते पैसे परत करायला पाकिस्तान असमर्थ आहे. तीच अवस्था आज कतारवरती आलेली आहे. कतारने सुद्धा, कतारचा राजघराणा आणि पाकिस्तान यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. पाकिस्तानमधले जे राजकारणी आहेत त्यांचे चांगले लागेबांधे तिकडे आहेत आणि असं असताना या प्रोजेक्टमधून कतारने माघार घ्यावी हा केवळ फायनान्शियल सिग्नल नाही तर हा पॉलिटिकल सिग्नल पण आहे. फायनान्शियल सिग्नल अशासाठी की इतका जवळचा देश असलेला कतार हा जर का पाकिस्तानामध्ये त्याला वाटत असेल की आपली गुंतवणूक आता सुरक्षित नाही, तर मग हा निश्चितच मोठा इशारा ठरतो. आता बघा तुम्ही की जवळजवळ 450 मिलियन डॉलर्स एवढे थकबाकी तयार झालेली आहे. 450 मिलियन डॉलर म्हणजे 45 कोटी धरा साधारण. एवढे सुद्धा पाकिस्तान कतारला देऊ शकत नसेल आणि मग त्याच्यासाठी कतारला हा प्रोजेक्ट थांबवावा लागत असेल तर परिस्थिती किती बेकार आहे तुम्ही समजू शकता.
असं म्हणतात की एकंदरीत ज्याला सर्क्युलर डेट म्हणतात ना, म्हणजे यांनी ह्याच्याकडून कर्ज घेतले, त्यांनी त्याच्याकडून, त्यांनी त्याच्याकडून, आणि ह्याचा डिफॉल्ट झाला की पुढचे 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 डिफॉल्ट होतात. अशी अवस्था ही सर्क्युलर डेटमध्ये फसलेला ही सगळी योजना आहे असं दिसतं. आणि कारण काहीच नाही, पैसे, कारण त्यांना जे सांगितलं गेलेलं होतं ते 27% परतावा असेल तुम्ही जी गुंतवणूक कराल त्याच्यावरती, आणि त्या आश्वासनावर आधारित म्हणून कतार पुढे गेलेला होता, त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली. म्हणजे ती गुंतवणूक तर आता गेलीच, पण हे जे कर्ज तयार झालेलं आहे ते सुद्धा पाकिस्तान फेडण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. आणि मग असं दिसतं की हा एक मोठा सिग्नल आहे, म्हणजे पाकिस्तान सारख्या देशामध्ये इथून पुढे आर्थिक गुंतवणूक धोक्याची बनलेली आहे. हा जो इशारा दिला गेलेला आहे कतारकडून हा महत्वाचा आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही जर का बघाल की इथून पुढे जर का पाकिस्तानामध्ये अन्य देशांनी सुद्धा आपली गुंतवणूक काढून घेण्याचा प्रयत्न केला किंवा आधी आश्वासन दिलं असेल तर ते आता पूर्ण करायचं नाही असे निर्णय घेतले तर कोणालाच आश्चर्य वाटणार नाही. म्हणजे एक तर त्यांची परिस्थिती इतकी बिकट आहे आणि ते IMF सुद्धा त्यांना ते गाजर दाखवून खेळवताना दिसत आहेत, आणि नुसते खेळवत नाहीत, हे सुद्धा तेवढेच बिलंदर आहेत. मी म्हटलं त्याप्रमाणे IMFचा पुढचा 11 बिलियन डॉलरचा हप्ता यायच्या अगोदरच पैसे खर्च करून मोकळे झालेले आहेत. कतारला फक्त 45 कोटी द्यायचे होते, किती येणार आहेत? 11 बिलियन म्हणजे 1100 कोटी. त्या 1100 कोटीतले 45 कोटी तुम्ही देऊ नाही शकलात. कतार सारख्या देशाला तुम्ही नाराज करून टाकलात. म्हणजे कुठेही विवेक उरलेला नाहीये. आणि इतकंच नाही तर कतार सारख्या देशालाही कळतं की यांची काय अवस्था न देण्याचीही नाहीये, पण सगळा पैसा हा पाकिस्तानचे राजकारणी खाऊन बसलेले आहेत. स्वतःच्या तुंबड्या भरायच्या आणि देश कुठे खितपत पडेल त्याची चिंता नाही, या अवस्थेत पाकिस्तान आहे. आणि गमजा आणि आवाज केवढे मोठे आहेत आणि त्यांच्या भरोशावर आमच्या देशाचे विरोधी पक्ष नेते हे त्यांचा भरोसा, त्यांचा दाखला देऊन मोदींना प्रश्न विचारतात. हा एक सर्वात मोठा विनोद आहे. राजकीय जो गर्भित संदर्भ आहे तो महत्वाचा आहे. म्हणजे असं म्हटलं जायचं की हा जो प्रोजेक्ट आहे त्याला सीपेक मधला कॉर्नर स्टोन प्रोजेक्ट म्हणून म्हटलं गेलेलं होतं. इतका मोठा त्याचा सिग्निफिकन्स आहे असं सांगितलं जायचं. आणि अशा अवस्थेमध्ये जर का हा प्रोजेक्ट त्यांना जर का बंद करावा लागला असेल, म्हणजे एक मुळात पोर्ट कासिम प्रोजेक्ट जे आहे तेच एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट असं म्हटलं जायचं. म्हणजे संपूर्ण जगाला दाखवता यावं असं की बघा पाकिस्तान किती चांगलं काम करतोय, इतक्या लेवलचं हे प्रोजेक्ट आहे असं म्हटलं होते ते. पण त्याच्यात सुद्धा ते कसे गळपटलेत बघा. त्या पोर्ट कासिम प्रोजेक्ट हे हे खूप मोठा संदेश आहे त्याच्यामध्ये. आणि केवळ ह्याच्यावरतीच नाही तर ज्या वेळेला ज्या काळामध्ये भारतासारख्या देशामध्ये जवळजवळ 80 बिलियन डॉलर्स हे FDI म्हणून येत आहेत, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून येते, तिथे पाकिस्तानमध्ये जो पैसा येतोय तो 55 मिलियन डॉलर म्हणजे 5.5 विरुद्ध तुम्ही बघा 8,000 कोटी, एवढा प्रचंड फरक का पडला? हा याचं उत्तर हे पाकिस्तानला स्वतःला शोधून काढायला लागणार आहे. ते तुम्ही आणि मी नाही शोधून काढू शकत, ते त्यांना त्याची लाज वाटली पाहिजे. ती लाज हा तर प्रकार उरलेलाच नाहीये. पॉलिटिकल सिग्नल मी म्हटलं तोही महत्वाचा आहे की सिपेक सारख्या प्रोजेक्टमधून कतार जर का बाहेर पडत असेल तर ते दोन सिग्नल आहेत. एक म्हणजे अमेरिकेने हे पाकिस्तानचं घोंगडं मध्य पूर्वेच्या गळ्यामध्ये टाकलेलं आहे, हा ठीक आहे, तुम्हाला सिक्युरिटी पाहिजे असेल तर पाकिस्तान पुरवेल, म्हणजे इथून पुढे आता अमेरिका त्याला जबाबदार राहणार नाही, फारसे तुम्ही अमेरिकेवर अवलंबून राहू नका, हाच इशारा दिला गेलेला होता. आणि त्याच्या बदल्यामध्ये पाकिस्तान त्यांना सैन्य पुरवणार. आता पाकिस्तान सैन्य पुरवणार, मुळात पाकिस्तान भरवशाचा आहे का? जे लोक 45 कोटी डॉलर जर का थकबाकी आहे ती देऊ शकत नसेल तर त्यांच्या शब्दावरती काय विश्वास ठेवायचा? हे कतारला अखेर समजलं असेल. आणि हे इतकंच नाही तर हे जर का कॉर्नरस्टोन प्रोजेक्ट असेल सिपेक मधलं, सिपेक अंतर्गत, म्हणजे गेल्या आठवड्यातली जी बातमी आहे की तिथे आसपास काम करणारे जे चीनी इंजिनियर होते त्यांच्यावरती एक जो हल्ला झाला त्याच्यामध्ये ते दोघे जण दगावले गेले, तर त्याच्याबद्दल पुढे काहीच नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने जे घटना घडतात त्याच्याकडे तर पाकिस्तान दुर्लक्ष. म्हणजे ऑक्टोबर 2024 ची गोष्ट आहे, दोन चीनी इंजिनियर आहेत ते पोर्ट कासिम प्लांटमध्ये काम करत असतानाच मारले गेले. कराची एअरपोर्टच्या जवळ जो एक बॉम्बिंग झालं त्याच्यामध्ये ही घटना घडली. काही फॉरेन चे जे लोक होते ते सुद्धा त्याच्यामध्ये मारले गेलेले होते, म्हणजे केवळ चीनी नाही अन्य देशांचे सुद्धा मारले गेले. अशा परिस्थितीमध्ये कोणी यांच्याकडे येणार नाही. एक असं झालेलं आहे की हा इशारा मी म्हणते तसा चीनला सुद्धा आहे की सिपेकच्या एका कॉर्नरस्टोन प्रोजेक्ट मधून जर का कतार बाहेर पडत असेल तर ह्याची प्रेरणा कसली आहे असा मला प्रश्न पडतो. कतार सारख्या देशाला हे असले 45 कोटी डॉलर वगैरे काही फार मोठे नसतात. जे 1 ट्रिलियन डॉलर ट्रम्पसाठी प्रॉमिस करतात त्यांना 45 कोटी म्हणजे काहीच नसतं मित्रांनो.
आणि तसं असून सुद्धा कतार बाहेर पडतोय, ही महत्वाची गोष्ट आहे. त्यांच्या गळ्यात पाकिस्तान हा तुमचा संरक्षक देश म्हणून त्याला बघा तुम्ही त्याच्याकडे, हे अमेरिकेने सांगून ते बाहेर पडतायत. आणि तिसरं चीनच्या प्रोजेक्टमधून बाहेर पडतोय. या तिन्ही गोष्टी एकत्र केल्या तर तुम्हाला दिसेल की जितका आर्थिक इशारा महत्वाचा आहे याचा, तितकाच पॉलिटिकल इशारा महत्वाचा आहे. म्हणून पोर्ट कासिम प्रोजेक्ट जे आहे ते एकंदरीतच आता सगळं अख्खा पाकिस्तानच बुडीत खाती येते. ह्याच्यात काय, ज्या काही सॉव्हरेन गॅरंटीज दिल्या गेलेल्या आहेत त्या सॉव्हरेन गॅरंटीवरती आमचा विश्वास नाही असं कतार सांगतंय. हेच चीन सुद्धा सांगतोय. चीननी सगळी प्रोजेक्टचं काम थांबवलेलं आहे. का? कारण त्यांचाही पैसा बुडीत खाती आहे, परतावाच नाही कुठचाही. जे काही ठरवलं त्याच्यानुसार जर का काम होणार नसेल आणि तुम्ही 100 कोटी केलेत म्हटल्यानंतर पहिल्या फेजमधून काहीतरी रिटर्न्स असतात, कुठेतरी प्रोजेक्ट केलेलं असतं, त्यातलं काहीच जर का होताना दिसत नसेल तर माणसं डिसिल्युजन होतात. ह्याच्या विरोधामध्ये मी सांगितलं तसं भारतामध्ये केवढा प्रचंड पैसा येतोय कल्पना करा. $81 बिलियन म्हणजे 8,100 कोटी येत आहेत. 55% पाकिस्तानमधलं FDI खाली आलेलं आहे. $185 मिलियन पर्यंत ते पोहोचलेले आहेत. 185 मिलियन म्हणजे 18.5 कोटी फक्त डॉलर्स विरुद्ध 8,100 कोटी. म्हणजे तुलना खरी करणं हाच वेडेपणा आहे. पण मला तरी त्या आर्थिक ह्याच्यामध्ये मला विशेष काय वाटत नाही, कारण हा ठीक आहे, प्रत्येक देशाला आपल्या गुंतवणुकीवरती परतावा तर हवा असतो, पण कतार सारख्या देशासाठी ही चिरकुट गोष्ट आहे. त्यांनी जो दिलेला राजकीय इशारा आहे तो गर्भित इशारा माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि याचा अर्थ असा की कुठून ना कुठून तरी पाकिस्तान वेगळ्या प्रकारे अडचणीत येताना दिसतोय. ट्रम्प त्यांना प्रश्न विचारतायत, प्रश्नही विचारत नाही, ते थेट सांगूनच टाकतात की पाकिस्तान न्यूक्लिअर टेस्टिंग करतोय. आता ते न्यूक्लिअर टेस्टिंग करतायत का ते जे काय न्यूक्लिअर बॉम्ब्स आहेत, डर्टी असतील किंवा आणि काय असतील, टॅक्टिकल वेपन्स असतील, ती सगळी डिस्ट्रॉय करतायत. Who knows what is happening. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.